नमस्कार, अंड्याचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. हा अंड्याचा पदार्थ तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. इथे आपण अंड्याचा पदार्थ बनवण्यासाठी 2 अंडी एका बाउलमध्ये फोडून घेणार आहोत. अंडी फोडून झाल्यानंतर इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, 2 चिमूटभर आपण इथे लाल तिखटचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे आता सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. कांदा परतून होईपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, 4 ते 5 लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा. पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. इथे पाहू शकता कांदा छान लालसर परतून झालेला आहे. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आता कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे कांद्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. एकाच मिनिटभर आपल्याला इथे कांद्यामध्ये टोमॅटो, आलं, लसूण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. कांद्यामध्ये आता वाटण छान परतून झालेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण आता अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी मटन मसाला वापरलेला आहे. त्याच्यानंतर 1.5 चमचा आपण घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर हळद. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे आता मसाले परतून झालेले आहेत. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. साधारण अर्धा वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण पाण्याचा वापर केल्यामुळे मसाला छान तयार होतो, म्हणजे जो कच्चेपणा असतो कांद्याचा तो नाहीसा होतो. तर इथे साधारण आपण अर्धी वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. दुसऱ्या बाजूला आपण फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेलाचा वापर करून इथे आपण आता जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे अंड्याचं, ते अंड्याचं मिश्रण अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. इथे आपल्याला ऑमलेट बनवून घ्यायचा नाही आहे, तर अंड्याचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहे.
गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे अंड्याचे जोपर्यंत हे मिश्रण ओलसर आहे तोपर्यंत आपण इथे अंड्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. नेहमीचे अंड्याचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. इथे साधारण अंड्याचे तुकडे करून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंड्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. इथे आता अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत. मिश्रणाचे म्हणजे अंड्याचे तुकडे करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर मग अंड्याची पोळी तयार होईल, त्याचे तुकडे होणार नाही. म्हणून इथे स्लो गॅसवर अंड्याची पोळी ओली आहे तोपर्यंत इथे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आता तुकडे करून झालेले आहेत. इथे 1 ते 2 मिनटं झालेली आहेत. मसाल्याला छान तर्री अशी सुटलेली आहे. इथे मसाला छान आपला तयार करून झालेला आहे. जे आपण आता अंड्याचे तुकडे करून घेतलेले आहेत म्हणजे अंड्याच्या पोळीचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते तुकडे आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे मसाल्यामध्ये अंड्याचे तुकडे आहेत ते आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे आता मसाल्यामध्ये अंड्याचे तुकडे छान मिक्स करून झालेले आहेत. आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करून 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. 1 ते 2 मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता अंडा मसाला छान तयार करून झालेला आहे. एकदा आपण हा अंडा मसाला आता ढवळून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.